आपण केव्हा ना केव्हा स्वप्न पाहिलेले असेल की जर आपल्याला कोणती तिजोरी मिळाली तर किती श्रीमंत होऊ, त्यातील खजिन्याने आपल्याला मग आयुष्य आरामात जगता येईल. परंतु काही वेळा पाहिलेले स्वप्न सत्यात देखील उतरलेले असते. असेच काहीसे इंग्लंडच्या एका पिता पुत्रासोबत झाले. त्यांना नदीत एक पुरातन तिजोरी मिळाली. या पिता पुत्रांनी ही तिजोरी उघडण्याचा निर्णय घेतला. खूप मेहनतीनं त्यांना ही तिजोरी उघडावी लागली. आतील ठेवलेल्या वस्तू जेव्हा त्यांनी पाहिल्या तेव्हा त्यांना मोठा धक्का बसला. काय होते या तिजोरीत, पाहूयात. इंग्लंडमध्ये राहणारे 15 वर्षाचे जॉर्ज टिंडले आपल्या 52 वर्षाच्या वडिलांसोबत लिंकनशायर येथील ग्रॅथम येथे राहतात. दोघांना मासे पकडण्याचा मोठा शौक आहे. याशिवाय त्यांना आणखी एक छंद आहे, तो म्हणजे नदीत लोह चुंबक टाकून रहस्यमयी वस्तू शोधण्याचा. अलीकडे बाप लेक विटहॅम नदीत मासे पकडायला गेले होते, तेव्हा त्यांनी स्वतःसोबत लोहचुंबक देखील नेले. असाच शोध घेत असताना त्याच्या लोहचुंबकाला एक तिजोरी चिकटली. दोघांनाही समजत नव्हते की चुंबकाला तिजोरी कशी काय चिकटली. त्यानंतर दोघांना उत्सुकता लागली की अखेर या तिजोरीत असेल काय. यानंतर दोघांनी तिजोरी उघडण्याचा निर्णय घेतला, परंतु तिजोरी खोलणे सोपे नव्हते. तरीही दोघांनी प्रयत्न करून तिजोरी कशी तरी उघडलीच. जशी तिजोरी उघडली तसे त्यातील सामान पाहून दोघांनाही आश्चर्य वाटले. ती तिजोरी पैशांनी भरलेली होती. त्यात सुमारे 1.5 लाख ऑस्ट्रेलियन चलन सापडले. इतके पैसे पाहून त्यांना धक्का बसला. तिजोरीत आणखी तपास केला असता त्यात एक बँक कार्ड आणि एक प्रमाणपत्र देखील सापडले. ही कागदपत्रे वाचली तर त्यांना कळले की रॉब एव्हरेट व्यापाऱ्याची तिजोरी आहे. त्यानंतर दोघांनी त्याचा शोध घेण्याचा निर्णय घेतला. त्यांनी तिजोरीच्या मालकाला शोधून काढले. त्याला तिजोरीतील त्यांचे पैसे पाहून आश्चर्य वाटले. रॉब यांनी सांगितले की त्याने ही तिजोरी ऑफिसमध्ये ठेवली होती, परंतु साल 2000मध्ये त्याच्या कार्यालयातून ती चोरीला गेली. त्यानंतर तिचा काहीच थांगपत्ता लागला नाही. अखेर 22 वर्षांनी त्यांना त्यांची तिजोरी सापडली. रॉब या बापलेकाला म्हणाले की त्यांची एक वेल्थ मॅनेजमेंट कंपनी आहे, त्यात हवे तर तुम्ही जॉब फक्त करू शकता.